घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव Lakshmi enterprises. Flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, A C, cooler, T V, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण Shri Lakshmi enterprises, Flora furniture steel electronic mall, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर. सोलापूर माढा लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून आमदार प्रणितीताई शिंदे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. खरं तर उमेदवारी निश्चित म्हणून आमदार प्रणितीताई यांनी या आधीच मतदारसंघात भेटीगाठीचं सत्र सुरू केलं होतं. आधी मंगळवेढा तालुक्यातील अनेक गावांना भेटी देऊन तिथल्या नागरिकांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. त्याचबरोबर येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत मतदारांचा कौल काय असेल याचाही अंदाज त्या घेत आहेत. आता उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांनी पंढरपूर तालुक्यातील गावांना भेट देऊन नेते, पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे विचार जाणून घेतले. त्याचबरोबर मोदी सरकारच्या विरोधात जनमत असून या सरकारविषयी लोकांच्या मनात राग आहे, त्यामुळे येत्या निवडणुकीत लोक काँग्रेसलाच साथ देतील अशी प्रतिक्रिया आमदार प्रणिती शिंदे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
ते काँग्रेसची उमेदवारी जाहीर म्हणजे अजून अधिकृतरित्या आज किंवा उद्या लिस्ट येईल, पण अम, अ, आम्ही कामाला लागलोय आणि अम, शंभर टक्केच अम, मला असं वाटतं लोकांमध्ये एकंदरीत दिसून येते, राग दिसून येतोय मोदी सरकारच्या विरोधात. मागच्या दहा वर्षात जी फसवणूक झाली, खास करून शेतकरी, अ, त्यांना ज्या पद्धतीत आधार पाहिजे होता तो मिळाला नाही आहे आणि म्हणून आम्ही गावोगावी जाऊन अ, एकंदरीत काँग्रेस पक्ष हा नेहमी अ, शेतकऱ्यांसोबत, अ, गोरगरिबांसोबत आहे आणि त्याच पद्धतीत आम्ही आमच्या प्रचाराला सुरू केलं. Thank you.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.